नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणत्याही क्षेत्रात माणसाला यश सहजासहजी मिळत नसते, तर योग्य दिशेने प्रयत्न व आपण ज्या क्षेत्रात काम करीत आहोत त्याचे भरपूर ज्ञान जवळ असणे आवश्यक असते. बांधवांनो, कोणत्याही क्षेत्रात माणसाला यश सहजासहजी मिळत नसते, तर योग्य दिशेने प्रयत्न व आपण जे क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात भरपूर ज्ञान असले तेव्हाच माणसाला जीवनात यश येऊ शकते, नसता माणसाला अपयश येते. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन उच्च शिक्षित तरुण राहत होते. त्यांचं भरपूर शिक्षण झालं होतं, परंतु काही कारणास्तव ते लागले नाही सर्व्हिसला. मग ते शेतीबाडी, उद्योग, शेतीबाडी काही करायचे आणि स्वतःचा उदरनिर्वाह करायचे. परंतु त्यांना असं वाटते, आपण जे काबाड कष्ट करतोय, आपल्या आईवडिलांना आपल्याला शिकवलं, परंतु आपल्या आईवडिलांना आपल्याला शिकवलं, परंतु ते अर्धावर शिकलो आपण, कारण का आपल्याकडं आपली आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, म्हणून आपण अर्धावर शिक्षण घेतलं आणि अर्धावर शिक्षण घेतल्यामुळं आपल्याला ही पाळी आली. आपल्या मुलावर सुद्धा अशी पाळी येऊ नये म्हणून ते भरपूर असे कष्ट करायचे, भरपूर कष्ट करायचे आणि मुलाच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायचे आणि मुलंसुद्धा शिकवा असं त्यांना वाटत होतं. मग या दोघांना असं ठेवलं की आपल्या मुलाला आपण शिक्षण देऊया भरपूर, तर आपल्याकडे तर पैसा आदला भरपूर नाही आहे, जशी आपल्या घरची परिस्थिती तशी आपल्याकडे भरपूर नाही आहे, तर आपण काय करू, आपल्या मुलाला टेक्निकल शिक्षण देऊ. मग टेक्निकल शिक्षण देण्यासाठी यांनी असं ठेवलं की आपल्या मुलाची 10वी 12वी झाल्यानंतर आपल्या मुलाला आपण मोबाईल रिपेरिंगचं शिकूया. मग या दोघांना एका दुकानावर त्यांची मुलं रिपेरिंग करण्यासाठी ठेवले. त्यातील एक असानं भरपूर असं ज्ञान मिळवलं त्या मोबाईलच्या रिपेरिंगचं सगळं सर्व त्या कसं सर्व काही ज्ञान मिळवलं मोबाईलच्या बाबतीत. आणि मोबाईलच्या बाबतीत सर्व ज्ञान मिळून त्यांनी गावात नव्हे तर तालुक्यात ठिकाणी दुकान टाकलं. आणि दुसऱ्यानं मात्र हलगो मालगो दिवस घालगो जाणं हे करणं नाही, शिक्षणाकडं नाही लक्ष दिले नाही कशामुळं, तर तो आज त्याच्या वडिलासारखंच जीवन जगत आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की कोणत्याही क्षेत्रात आपणास आवडीच्या कोणत्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचे असेल तर भरपूर ज्ञान मिळावं लागते, नसता माणसाला अपयश येऊ शकतं. म्हणून आपल्या आवडीच्या क्षेत्रात भरपूर असे ज्ञान मिळवा व जीवनात व कार्यात यशस्वी व्हा, नसता तुम्हाला तुमच्या जीवनात व कार्यात सुद्धा अपयश येऊ शकतं. म्हणून मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं आहे. तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद पण पूर्ण ऐकल्याबद्दल.